अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीवरील काका पुतण्याचा मृत्यू झाल्याची दुर्दैवी घटना लासूर गंगापूर मार्गावर बाजार वाडगाव येथे रविवार तारीख तेवीस रोजी सायंकाळी सात वाजेच्या सुमारास घडली. दिलीप चंद्रभान थोरात वय बावन्न वर्षे, राहणार तांदूळवाडी व श्रीधर रघुनाथ थोरात वय सदतीस वर्षे असे घटनेतील मयत काका पुतण्याचे नाव आहे. दोघेही तांदूळवाडी येथील राहणारे आहे. या घटनेबाबत मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार तांदूळवाडी येथील दिलीप थोरात व श्रीधर थोरात हे दोघे काक्या पुत काका पुतणे रविवारी सायंकाळी सातच्या सुमारास बाजार वाडगाव येथून दुचाकीवर तांदूळवाडी येथे येत असताना बाजार वाडगाव येथील एका पेट्रोल पंपासमोर अज्ञात वाहनाने त्यांच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकीवरील काका पुतणे हे गंभीर जखमी झाले. स्थानिकांनी त्यांना मदतकार्य करत गंगापूर येथील उपजिल्हा रुग्णालयात दाखल केले. तेथे वैद्यकीय अधिकाऱ्यांनी दिलीप थोरात यांना तपासून मृत घोषित केले, तर श्रीधर थोरात यांच्यावर प्राथमिक उपचार करून अधिक उपचारासाठी छत्रपती संभाजीनगर येथील घाटे रुग्णालयात दाखल केले. मात्र उपचारादरम्यान श्रीधर यांचा मृत्यू झाला. या घटनेने तांदूळवाडी गावावर शोककळा पसरल्या आहे. तर घटनेची शिल्लेगाव पोलीस ठाण्यात नोंद करण्यात आली असून अधिक तपास शिल्लेगाव पोलीस करीत आहेत.